आधुनिकतेच्या शर्यतीत गरज बनलाय हा फोन. प्रश्न पडलाय मनात, नक्की जवळचं कोण?
चल आपण बाहेर खेळायला जाऊया.
हे बघ, तुझ्या आवडीचं पुस्तक.
फुटला रस्ता, फुटली वळण, कसला हा अंधार, कसल्या भिंती, कसलं घरट, कसला हा संसार. तापला भार व्यवहार, सारखा भारी थैमान. मोकळ्या झाल्या वाटवरती दैवा वाट.
ए, मी येऊ तुझ्यासोबत? तुला रस्ता माहीत नसेल ना?
नको नको, मॅप सुरू केलाय मी. मोबाईल आहे की.
अगं बाळा, झोप आता. किती उशीर झालाय आणि सकाळी किती वाजता उठवायचंय?
तू नको उठूस, मी अलार्म लावलाय. मोबाईल आहे की. किती काम करतो माझा फोन. तुझ्याशिवाय मला करमतच नाही.
माझ्या जाळ्यात तू अडकली आहेस पूर्ण. आता तुला परतीचा मार्गच नाही.
चालून थकलं पाऊल आता, थांबत नात समज काही. उरवून झालं झाड पाखराच, सावली कुठंच राजधानी. वनव्याच्या ज्वालाती घेरल्या दिशा, गिरल्या ती सावल्या पेटल्या जशा, जगला मरणाचा अवतार. मोकळ्या झाल्या वाटवरती दैवा वाट.
जग किती ॲडव्हान्स झालंय. हातात आलाय फोन. नाती होती फक्त ऑनलाईन आणि राहिले कुणाचं कोण. व्हिडिओ कॉलवर पाहिलं तर त्यात सुख नाही स्पर्शाचं. जिव्हाळ्याची पोस्ट फक्त लाईकसाठी आणि स्टेटस एक दिवसाचं. जन्माचं कॉंग्रॅट्स आणि मरणाला आर आय पी म्हणून मोकळे. संवादाचं झालंय चॅटिंग आणि व्हर्च्युअल झाले सोहळे. नात्यांचे रेशीम धागे हरवून चार्जिंगची वायर जपत फसत चाललोय आपण या गुंत्यात, जाणीवपूर्वक आणि सतत.